आपणा सर्वांच्या आवडत्या S S Bhagyashri चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण ऐकताच सहज लक्षात राहतील असे सोपे उखाणे पाहणार आहोत. शिवशंभूचा पराक्रम बघून देवालाही वाटला असेल हेवा, रावांसोबत सुरू करते सुखी संसार नवा. भरजरी साडीला माझ्या जर तरी काठ, रावांसोबत चालते नव्या आयुष्याची नवी वाट. जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, रावांचे नाव घेते पत्नी या नात्याने. नेत्राच्या निरंजनात प्रीतीची लावते वात, रावांच्या बरोबर संसाराला करते सुरुवात. तुम्ही सर्वांनी मिळून पसंत केली आमची जोडी, रावांमुळे आली माझ्या आयुष्याला गोडी. संसारात स्त्रीने नेहमी राहावे दक्ष, रावांचे नाव घेते इकडे द्या लक्ष. कामाची सुरुवात होते श्री गणेशापासून, रावांचे नाव घ्यायला सुरुवात केली आजपासून. व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.